विश्रांतीचे स्थान संतांचे माहेर, विश्रांतीचे स्थान संतांचे माहेर, ते या भूमीवर अलंकापूर, ते या भूमीवर अलंकापूर, तये स्थळी माझा जीवाचा ठेवा, तये स्थळी माझा जीवाचा ठेवा, नवीन ज्ञान देवा जाऊनी, नवीन ज्ञान देवा जाऊनी, ऐशिया स्थळी समाधी ज्ञान देवा, ऐशिया स्थळी समाधी ज्ञान देवा, एका जनार्दनी ठेवा अलंकापूर, एका जनार्दनी ठेवा अलंकापूर. माऊलीनी ज्या पुण्यस्थळी प्रत्यक्ष संजीवन समाधी घेतली ती अलंकापुरी संतांना अत्यंत प्रिय आहे. एकनाथ महाराज सांगतात, अवघ्या संतांच्या विश्रांतीचं स्थान म्हणजे अलंकापुरी, अवघ्या संतांचं माहेरघर म्हणजे अलंकापुरी. या भूमीवरचा प्रत्यक्ष स्वर्ग कोणता असेल ती अलंकापुरीच आहे. सर्व संतांनी माऊलींच्या बद्दल अनंत प्रकारे अनंत शब्दांमध्ये शब्द ब्रह्मामध्ये आपलं ऋण व्यक्त केलेलं आहे. माऊलींनी भावार्थ दीपिका लिहिली आणि 10व्या अध्यायाचा प्रस्ताव करत असताना माऊली बोलून गेले. ती म्हणते की अर्जुन हा साक्षात भक्ती आणि ज्ञानाचा मळा झाला, भक्ती ज्ञानाचा संगम झाला, अर्जुन हा ज्ञानोत्तर भक्ती आचरणारा झाला. तेव्हा आता त्याला आपल्या विभूती भगवंत सांगणार आहेत. संपूर्ण गीतेत जवळजवळ 194 विभूती काही अवृत्त झालेले असतील पण भगवंतांनी उलगडलेले आहेत. या एका अध्यायामध्ये विभूती योगामध्ये दशम अध्यायामध्ये भगवंतांनी जवळजवळ 75-80 सुंदर विभूती सांगितल्या आहेत, अलौकिक आविष्कार असलेल्या विभूती सांगितलेल्या आहेत. भगवंत आता अर्जुनाला सांगतात, अर्जुना सावध हो, एक चित्त हो, तुझं मन एकाग्र कर आणि मी सांगतोय त्या विभूती तू समजावून घे. भगवंत म्हणतात, आदिमी निर्वाणी मीच आदी आहे, मीच निर्वाणी, म्हणजे प्रारंभी मीच, शेवटी मीच, मध्येही मीची. याचा अर्थ असा, उत्पत्ती, स्थिती आणि लय सगळं भगवंतातूनच निर्माण होतं आणि भगवंतातच मिसळून जातं. भगवंत कौतुक करून सांगतायत की अरे आदी मध्य आणि अंत सर्वाठाई मी व्यापून उरलेलो आहे. माऊलींनी त्याला एक सुंदर उदाहरण दिलं. ते म्हणतात आकाश गगन कसं असतं, मेघ आले काय आणि गेले काय, त्याच्यावरही आकाशच, त्याच्या खालीही आकाशच. आकाश जसं सर्वत्र व्यापून असतं तसा हा परमात्मा चराचराला व्यापून पुन्हा सर्वत्र उरलेला आहे. भगवंत सांगतायत अर्जुना, मी आदित्यात विष्णू आहे, मी धाता आहे. नव्हे 12 आदित्य 12 मासांचे महिन्यांचे मीच आहे. कोण कोण आहे? मी विष्णू, मी धाता, मित्र, अर्यमा, शुक्र, वरुण, अंशु, भग, विवस्वान, पूषा, सविता, त्वष्टा, सगळा मीच आहे. पण त्याच्यातला प्रधान जर कोण असेल अर्जुना, मी स्वतः विष्णू आहे. जेवढे म्हणून प्रकाशमान असे तारे आहेत त्याच्यामध्ये मी सूर्य आहे, मरुद्गणामध्ये मी मरीची आहे आणि नक्षत्रामधला सगळ्यांच्यावर शीतल वर्षाव करणारा पूर्ण चंद्र पौर्णिमेचा तोही मीच आहे. अर्जुना, वेदामध्ये मी सामवेद आहे हे तू जाणून घे. वेदा तू सामवेदू तो मी म्हणे गोविंदू. वेदात सामवेद मीच आहे असं प्रत्यक्ष गोविंद सांगतोय. का बरं? ऋग्वेद का नाही, यजुर्वेद का नाही, अथर्ववेद का नाही? त्याचं कारण आहे. भगवंतानी नारदाला अभिवचन दिलेलं आहे. नाहं वसामि वैकुंठे भक्तानां हृदये रवौ मद्भक्ताः यत्र गायन्ति तत्र तिष्ठामि नारद. मी वैकुंठात नाही आहे नारदा, जिथे माझे भगवत भक्त संकीर्तन मांडतात तिथे मी असतो बरं. तेव्हा वेदातला सामवेद गायला जातो. म्हणून भगवंत म्हणतायत वेदात मी कोण असेन तर सामवेद आहे. देवांमध्ये मी देवेंद्र आहे म्हणजे इंद्र आहे. सर्व इंद्रियांचा राजा मन असतं म्हणून इंद्रियामध्ये मी मन आहे. 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय यांना कोण प्रवृत्त करतं? मन करत असतं. म्हणून सर्व इंद्रियांचा राजा मन मीच आहे. भूतमात्रांमधली प्राणीमात्रांमधली चेतना जर कोण असेल अर्जुना मीच आहे. अर्जुना पहा बरं, रुद्रामध्ये मी शंकर आहे, महादेव आहे.
माझी एकादश स्थान आहेत, एकादश रूप आहेत. मीच अजैकपात आहे, अहिर्बुध्न्य आहे, ईश्वर आहे, कपालीन आहे, कपर्दीन आहे, त्र्यंबक आहे, बहुरूप आहे, पिनाकीन आहे, मृगव्याध आहे, वृषाकपी आहे आणि अर्जुना स्थाणूही मीच आहे. यांना एकादश रुद्र म्हणतात. 8 वसू सुद्धा अर्जुना मीच आहे. बरं, कोण कोण आहे मी? द्रोण आहे, प्राण आहे, ध्रुव आहे, अर्क आहे, अग्नी आहे, वसू, विभावसू सगळं मीच व्यापलेलं आहे. अहो अग्नी सुद्धा मीच आहे असं भगवंत अर्जुनाला सांगतायत. पुढे भगवंत म्हणतात, अर्जुना यक्ष राक्षसात मी कुबेर आहे. माऊलीनी त्याला एक सुंदर शब्द वापरलेला आहे, शंभूचा सखा धनवंतू असं म्हटलेलं आहे. माऊली म्हणते हा कुबेर म्हणजे शंभूचा सखा आहे आणि तो धनवंतू आहे. कुबेरासारखं धन कुणाकडे नसतं. म्हणून माऊलीनी फार गोड योजना केली. पुरोहितामध्ये मी देवांचा बृहस्पती आहे. सर्व पुरोहितांचा स्वामी बृहस्पती, ब्रह्मणस्पती या नात्यानं मी आहे. मी सेनापतीमध्ये स्कंद आहे. या बृहस्पतीला ज्ञानेश्वर महाराजांनी सर्वज्ञते आधीचा ठावो म्हटलेला आहे. सर्व ज्ञानांची आधी कुणाच्या ठाई एकवटलेली असेल, या बृहस्पतीच्या ठाई एकवटलेली आहे. पराक्रमाचं मूर्तिमंत स्वरूप असलेला सर्व देवांचा सेनापती स्कंद अर्जुना मीही आहे. जलाशयामध्ये मी सागर आहे, महासागर. कारण असं आहे की सागर कशाचं प्रतीक आहे बरं? ते स्थिरतेचं प्रतीक आहे, ते समृद्धतेचं प्रतीक आहे. अर्जुना त्याच्यामधूनच 14 रत्न प्रगट झालेली आहेत. तेव्हा जलाशयामधला महासागर मीच आहे. अर्जुना तुला काय सांगू, महर्षींच्या मध्ये मी भृगु आहे. भृगु म्हणजे तपश्चर्येचा आदर्श. माऊली म्हणते महर्षी आतु तपोराशी. हा भृगु म्हणजे तपाचा साक्षात आदर्श आहे. भृगुला भगवंतानी सुद्धा सन्मान आणि स्वागतपूर्वक आपल्या हृदयी धारण केलेलं आहे. श्रीवत्सलांछन हृदयी विलासन गाती निरंतर रे, असं ज्याचं वर्णन भगवंताचं केले, ते जे श्रीवत्सलांछन हृदयी धारण केलेले आहे भगवंतानी, ते म्हणजे भृगूचा चरणस्पर्श आहे. भृगु म्हणे ब्रह्मदेव, शंकर आणि विष्णू सर्वांना भेटायला गेले. आणि नुसते भेटायला गेले असं नाही, प्रत्येकाची परीक्षा घेतली. विष्णूवर रागावलेत आणि लत्ता प्रहार केलाय, पण भगवंत हसले प्रसन्नपणे आणि भृगूचा लत्ता प्रहार धारण केला. ते श्री वत्सलांछन झालं. एवढं भृगूंच्यावर प्रेम महाविष्णूंनी भगवंतानी केलेलं आहे.
हे भृगु म्हणजे वरुणाचे पुत्र, ते तपश्चर्येचा आदर्श आहेत. एकदा ते आपल्या पित्याकडे गेले आणि पित्याला म्हणतायत, अधिही भगवो ब्रह्मेती, मला ब्रह्म म्हणजे काय समजावून सांगा. त्यावेळेला वरुण म्हणाले, बाळा, ब्रह्म जाणणं इतकं सोपं नाही बरं, त्याला फार दीर्घ तपश्चर्या करावी लागेल. भृगु म्हणाले, तात, मला आपण मार्ग दाखवा, मी तपश्चर्या करेन. आणि स्वतः भृगु तपश्चर्येला जाऊन बसले. वडिलांनी मार्गदर्शन केलं आणि मग त्यांना असं वाटलं की अरे, गीतेतच सांगितलेलं आहे, अन्नाद भवंती भूतानी पर्जन्याद अन्न संभवः. अन्नामुळे आपल्या देहाची धारणा होते, ते अन्न मातीतून निर्माण होतं आणि शेवटी प्राण त्यागलेला देह त्या मातीतच जातो. चक्र पूर्ण झालं तेव्हा अन्न हे परब्रह्म असलं पाहिजे. आनंदानं घरी आले आणि वडिलांनी विचारलं, बाळा ब्रह्म सापडलं? होय, अन्नम ब्रह्म इति विजानात. त्यावेळेला वरुण हसले आणि म्हणाले, बाळा, एक पायरी चढून गेलास, जा पुन्हा तपश्चर्या कर. भृगु पुन्हा गेले, कंटाळले नाहीत आणि त्यांच्या लक्षात आलं की अन्न आणि देहापेक्षा प्राण अधिक सूक्ष्म आहेत, तेव्हा प्राण हेच परब्रह्म असलं पाहिजे. वडील म्हणाले, शाबास, आणखीन एक पायरी चढून गेलास, जा पुन्हा तपश्चर्या कर. कंटाळले नाहीत, पुन्हा तपश्चर्या केली. लक्षात आलं मन त्याच्यापेक्षा सूक्ष्म. मग त्याच्याही पुढे एक पायरी चढून गेल्यावर ज्ञान विज्ञान त्याच्या पलीकडे चौथी पायरी. आणि शेवटी वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या लक्षात आलं, आनंदमय अवस्था हीच परब्रह्माची सत्य अवस्था आहे. तो आनंद निरपेक्ष आहे, निखळ आहे, निश्चळ आहे आणि त्याच्या पलीकडे त्या परमात्म्याचं, भगवंताचं खरं दर्शन आहे. अभ्यास कसा करावा याचा आदर्श भृगु ऋषींनी निर्माण केला. अखंड अभ्यास करावा, दीर्घकाल म्हणजे किमान एक तप 12 वर्ष अभ्यास करावा आणि श्रद्धा ठेवून अभ्यास करावा. अशी तीन पथ्ये अभ्यासाची भृगूंनी पाळली. म्हणून भृगु हे तपश्चर्येचा आदर्श झाले. भगवंत म्हणतात, सर्व अक्षराणाम आकार, मी कोण आहे? त्या सगळ्या अक्षरामध्ये मी ओंकार आहे. त्या ओंकाराचं वर्णन माऊलींनी फार सुंदर केले. नटनाच सत्याचा म्हटले, म्हणजे अर्थ असा झाला, सत पासून सत्य शब्द आलेला आहे. सत म्हणजे पृथ्वीला, सर्व सृष्टीला धारण करणारं चैतन्य स्वरूप तत्व. त्या सत्याचा नटनाच म्हणजे उत्कर्ष, परोत्कर्ष, त्याला म्हणायचं ओंकार. काय गोड वर्णन करते माऊली. आणि म्हणून 9व्या अध्यायामध्ये सुद्धा माऊली बोलून गेलेले, तरी कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्तांचे, असं सामर्थ्य कीर्तनाच्या माध्यमातून संतजन प्राप्त करत असतात.
सामवेदाचं सार सुद्धा ओंकारच आहे. म्हणून उपनिषदांनी आम्हाला सांगितले, ओंकार रूपी धनुष्य करावं, त्या धनुष्यावर आत्मारूपी म्हणजे आपल्या आत्म्याचा बाण चढवावा आणि लक्ष कुणाला करावं तर परब्रह्म परमेश्वराला करावं. हे ज्याला कळलं त्याला आत्मविद्या प्राप्त झाली, त्याला ब्रह्मविद्या प्राप्त झाली. भगवंत पुढे जाऊन सांगतायत, यज्ञात मी जपयज्ञ आहे बरं का. नामे पावन धर्माधर्म नाम परब्रह्म वेदार्थे. माऊलींनी सुद्धा सांगितले यज्ञात जपयज्ञ, पण नामस्मरण वेगळं आणि जपयज्ञ वेगळा. नामस्मरण केव्हाही करावं, जपयज्ञाला मात्र काही बंधन आहेत. पण भगवंताचं नामस्मरण इतकं गोड आहे, इतकं गोड की त्याला कसलीही बंधनं नाहीत. म्हणून माऊलींनी सुद्धा एके ठिकाणी म्हटले, सकळ मंगळ निधी विठ्ठलाचे नाम आधी. हे नाम सतत गावं आणि त्याचं अनुसंधान करत करत परमात्म्याचा आत्मसाक्षात्कार करून घ्यावा. भगवंत सांगतायत, अर्जुना, पर्वतामध्ये मी हिमालय आहे. त्याला माऊलींनी पुण्यपुंज हिमवंतू म्हटलेलं आहे. कारण अनंत ऋषींनी आचार्यांनी हिमालयाच्या आश्रयानं तपश्चर्या केली आणि सगळी हिमालयाची भूमी अत्यंत पावन, मंगल आणि पवित्र होऊन गेलेली आहे. म्हणून माऊली त्याला म्हणते पुण्यपुंज. पुण्याचा जणू असा ठेवा झालेला आहे हिमालय, हा हिमवंतू किती कृतार्थ झालेला आहे. पुढे जाऊन भगवंत सांगतात, अर्जुना, देवर्षींच्या मध्ये मी नारद आहे. नारदांचं कौतुक असं आहे की नारद त्रिभुवन संचारी आहेत आणि अजात शत्रू आहेत. त्यांना देवांच्याही घरात प्रवेश आहे आणि दानवही तितक्याच प्रेमानं नारदांचं स्वागत करतात. असा देवर्षी दुसरा पाहायलाच मिळणार. शिवाय नारदांचं कौतुक असं, एक दासीपुत्र असून आपल्या तपश्चर्येनं त्यांनी भगवंतांचा आत्मसाक्षात्कार करून घेतला. इतकी दीर्घ तपश्चर्या त्यांनी केली. प्रत्येक विद्यार्थ्याला, प्रत्येक उपासकाला, प्रत्येक साधकाला आदर्श उदाहरण कुणाचं असेल तर देवर्षी नारदांचं आहे. सिद्धांच्या मध्ये मी कपिल मुनी आहे असं स्वतः भगवंत सांगतात. कारण कपिलांनी सांख्यशास्त्र निर्माण केलं, त्रिगुणाची महान देणगी सगळ्या जगाला दिली. पुढे सांगतायत भगवंत, नियमन करणाऱ्यामध्ये प्रत्यक्ष यमधर्म मी आहे बरं का. जगाची शुभाशुभे लिहिती, प्राणियांची या मानसाचा झाडा घेती, मग केली अनुरूप होती भोग नियम जे.
या जगाची शुभाशुभ यमधर्म लिहून ठेवत असतो. माऊलीनी एका प्रकारे इथे कर्मविपाकच सांगितलंय. जसं पेराल तसं उगवेल. चांगलं कर्म कराल तर चांगलं फळ मिळेल, वाईट कर्म कराल तर अधपतित व्हाल आणि नरकाचे धनी व्हाल, हे माऊली आग्रहाने सांगते. म्हणून माऊली म्हणते, तया नियमित नामाच यमू, जो कर्मसाक्षी धर्मू तो मी म्हणे रामू रमापती. भगवंत पुढे सांगतात, दैत्यामध्ये मी प्रल्हाद आहे. अगा दैत्यांची या कुळी प्रल्हादू तो मी न्याहाळी, म्हणून दैत्य भावादि मेळी लिंपेची ना. असा मी आहे. दैत्याच्या कुळांमध्ये मी कोण आहे? भगवंत सांगतात, माझी विभूती म्हणजे प्रल्हाद आहे. प्रल्हादासाठी भगवंताला अवतार घ्यावा लागला नरसिंहाच्या रूपानं आणि हिरण्यकश्यपूचं निर्दालन करावं लागलं. कारण आहे, अशा दैत्यांच्या कुळामध्ये असा भगवत भक्त कसावर जन्मला? कारण असं आहे की ज्या वेळेला प्रल्हाद आपल्या आईच्या पोटामध्ये होता त्यावेळेला गर्भामध्ये असताना त्याची आई नारदांच्या आश्रमात राहिलेली होती आणि नारदांचं सगळं संकीर्तन त्या गर्भावर नित्य कानावर पडत होतं. ते सत्संगतीचे इतके उत्तम संस्कार हिरण्यकश्यपूच्या पत्नीवर झाले की तिच्या पोटी जन्माला आलेला राक्षसाचा पुत्र, दानवाचा पुत्र हा महान भगवत भक्त निघाला. शस्त्रधाऱ्यांच्या मध्ये भगवंत सांगतायत मी श्रीराम आहे. त्याचं कारण आहे, रामाने एकदा धनुष्यावर बाण चढवला तो कधी वाया गेलेला नाही. म्हणून रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम एक बाणी आहेत. जेणे देवांचा मानू गिवसिला, धर्मासी जीर्णोद्धार केला, सूर्यवंशी उदेला सूर्य झोका. देवांचा मान ज्यांनी राखला, धर्माचा ज्यांनी जीर्णोद्धार केला. आहा, काय माऊलींचे शब्द आहेत. माऊली म्हणते रामाने असं कौतुक केलं की धर्माचा जीर्णोद्धार केला. हा सूर्यवंशामध्ये साक्षात दुसरा सूर्य जन्माला आलेला आहे असं सामर्थ्य प्रभू रामचंद्रांनी प्रगट केलं. ज्यांनी रावणाचं दैत्यांचं कुळ निखंदून काढलं तो महापराक्रमी हा प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र म्हणजे शस्त्रधाऱ्यांमध्ये मीच आहे. नद्यांमध्ये जान्हवी गंगा मीच आहे. जन्हूनी तिला कोंडली आणि मग सोडून दिली, म्हणून गंगेचं एक नाव जान्हवी झालं. अक्षरात मी आकार आहे.
कारण आकार उकार मकार ओंकाराचा प्रारंभच आकारणी आहे. आणि म्हणून भगवंत सांगतायत अक्षरात मी आकार आहे, विद्येत मी अध्यात्म विद्या आहे, अध्यात्म विद्या विद्यानाम. पुढे 13व्या अध्यायामध्ये भगवंतांनी आणि ज्ञानोबांनी हे रहस्य उलगडून दाखवलेलं आहे. भगवंत म्हणतात क्षयरहित काळ मीच आहे, मशका लागोनी ब्रह्मावेरी ग्रासिता तो मी. माशीपासून ब्रह्मदेवापर्यंत सगळे मीच ग्रासून टाकतो असं भगवंत म्हणतात. आणि भगवंत म्हणतायत स्त्रियांमध्ये मी कोण आहे? मी कीर्ती आहे, मी श्री आहे, वाणी आहे, स्मृती आहे, मेधा आहे, धृती आहे, क्षमा आहे. भगवंत म्हणतायत धर्माचरणामुळे सर्व दिशात पसरलेली ख्याती म्हणजे कीर्ती. धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थरूपी संपत्तीचं जो आचरण करतो त्याला श्री म्हणजे लक्ष्मी म्हणतात. भगवत तत्वाला प्रगट करणारी म्हणजे अन्य काही न बोलणारी ती वाणी म्हणजे परावाणी. आत्मतत्वाची म्हणजे स्वरूपाची विस्मृती न होऊ देणं याला म्हणायचं स्मृती. आत्मतत्वाची जी अनुभवजनित प्रज्ञा तिला मेधा असं म्हणतात. आत्मसाक्षात्कार जनित प्रज्ञेला निरंतर धारण करणारी शक्ती किंवा सात्विक धैर्य त्याला काय म्हणतात? त्याला धृती म्हणतात. आणि सर्वत्र ब्रह्मरूपाचं दर्शन प्रत्ययाला आल्यावर कोणाच्याही गुणदोषामुळे चित्तात हर्षविषाद निर्माण होत नाहीत त्याला क्षमा असं म्हणतात. या सर्व परमेशाच्या मायाशक्तिरूप अभिव्यक्ती आहेत. यापैकी पहिल्या तीन म्हणजे कीर्ती, श्रीवाणी प्रगट होतात आणि पुढच्या चार म्हणजे स्मृती, मेधा, धृती आणि क्षमा अप्रगट असतात. भगवंत सांगतायत 14 सामात बृहत् साम मीच आहे. सा म्हणजे रुचा आणि अम म्हणजे गांधारादी सप्तस्वर बरं का. तेव्हा या दोन्हीचा मिळून साम होतो. सप्तस्वरयुक्त गान म्हणजे साम. म्हणून भगवंत वेदात सामवेद आहेत. जो पुरुष सामांचं रहस्य जाणतो त्याला वेदांचं रहस्य उलगडतं, परमात्म्याचं रहस्य उलगडतं. भगवंत म्हणतात नीतीवर अधिष्ठित असलेला उद्योग मीच आहे. जेणे चोखाळत दिसे न्याय तो व्यवसायात व्यवसाय, माझेची स्वरूप हे राय सुरांचा म्हणे. जेणे चोखाळत दिसे न्याय तो व्यवसायात व्यवसाय. सगळा धंदा म्हणजे मी नाही. काय भगवंतांनी सुंदर सांगितलेलं आहे, ज्याला नीतीचं अधिष्ठान आहे तोच मी केवळ व्यवसाय, अन्य व्यवसाय नव्हे. खोटेपणानं होणारा व्यवसाय मी होऊच शकत नाही. भगवंत म्हणतायत वृष्णीमध्ये मी वासुदेव आहे, पांडवांच्या मध्ये मी धनंजय आहे, माऊलींनी काय कौतुक केले कृष्णाचा. हा पूर्णावतार कसा? माऊली म्हणते, नुघडता बाळपणाची फुली जेणे मिया अदानवी सृष्टी केली. अहो, बाळपणाची फुली सुद्धा ज्याची उघडली नाही, म्हणजे बाळपण सुद्धा ज्याचं सरलं नाही, त्यांनी अनंत दैत्यांचा वध करून हा भूभार हलका करून टाकला. असं सामर्थ्य भगवंतांनी प्रगट केलं. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये योगमाया, पूतनावध, गोवर्धन उद्धारण, इंद्राचं गर्वहरण, कालिया दमन, ब्रह्मदेवाच्या अहंकाराचं खंडन आणि कंसवध यांचे विशेष उल्लेख केलेत. याचा अर्थ माऊलीना बाळक्रीडा या भगवंताच्या सगळ्या अत्यंत प्रिय होत्या. पांडवांच्या मध्ये मी अर्जुन, कारण अर्जुनासारखा पराक्रमी धनुर्धारी दुसरा नाही. मुनीत मी व्यास आहे असं भगवंत म्हणतात. व्यास याला विशेष अर्थ आहे. वर्तुळाच्या मध्यबिंदूला स्पर्श करून दोन्ही बाजूला स्पर्श करणारी रेषा म्हणजे व्यास. व्यास जितका लांब तितकं वर्तुळाचा परीघ मोठा मोठा होत जातो. व्यास जितका लहान तितका वर्तुळाचा परीघ लहान होतो. माणसाच्या व्यक्तिमत्वाचा असंच आहे. त्याच्या व्यक्तिमत्वाचा व्यास जेवढा रुंद होईल तेवढं त्याच्या व्यक्तिमत्वाचं परिघ वर्तुळ मोठं मोठं होत जातं. हा व्यास जितका वाढेल नीती सदाचाराचा संपन्नतेचा, तितका मनुष्य परब्रह्माला जवळ जाऊन त्याला आलिंगन देईल. भगवंत म्हणून सांगतात, मी सर्व मुनींच्या मध्ये कोण असेन तर व्यास आहे. मी सर्वज्ञात कवींच्या मध्ये सर्वज्ञांमध्ये शुक्राचार्य आहे. अर्जुना, मी नीतिशास्त्र आहे बरं. पै सारासार निर्धारितया धर्मज्ञानाचा पक्षू धरितया सकळ शास्त्रांमाजी या नीतिशास्त्र ते मी. सर्व शास्त्रांमधलं, सर्व शास्त्रांचं अधिष्ठान असलेलं ते नीतिशास्त्र अर्जुना मीच आहे बरं. माहुलीनी कौतुक करताना म्हटलेलं आहे, अहो पावसाच्या धारा कधी मोजता येतात का? सागराच्या लाटा कधी मोजता येतात का? गवताचे या भूमीवर उगवून येणारे अंकुर कधी मोजता येतात का? माणसाच्या देहावरचे रोम कधी मोजता येतात का? भगवंताच्या विभूती हे सगळं जसं अनंत आहे त्याच्याप्रमाणे भगवंतांच्या विभूती अनंत आहेत. भगवंतांच्या मुखामधून एक सुंदर वचन माऊली बोललेली आहे, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलियासती ठाया, ते ते जाण धनंजया विभूती माझी. धनंजया, जिथे संपत्ती आणि दया एकवटलेली आहे तिथे मीच आहे बरं का सगळा. एका अंशेन स्थितो जगात, मी एका अंशानं सगळं जग धारण केलेलं आहे असं भगवंत सांगतात. पहा, एका अंशानं इतक्या विभूती, मग समक्ष भगवंत पूर्णावताराने प्रकट झाले, विश्वाचं केवढं कल्याण होईल. म्हणून माणसानं हे जाणावं, भगवंताच्या एका अंशानं सगळं जग व्यापले. म्हणून भेदभावना टाकावी, सगळ्यांना भगवंत मानावं आणि ऐक्य अनुभवावं. माऊलीने ते अनुभवलं आणि म्हणून नानाविध रूपात एकता कशी आहे ते भगवंत आम्हाला सांगतात. भगवंत म्हणतात, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय, त्रिभुवनी धाय, काय सांगू माय माय, काय सांगू माय, त्रिभुवनी धाय, पाहतान समाय, पाहतान समाय, नाना रूपी, पाहतान समाय, नाना रूपी, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय. ज्ञानदेवा गोडी, ज्ञानदेवा गोडी, हरिपदी आवडी, ज्ञानदेवा गोडी, हरिपदी आवडी, प्रवृत्तीची थडी उलंडिली, प्रवृत्तीची थडी, प्रवृत्तीची थडी, आ प्रवृत्तीची थडी उलंडिली, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय, काय सांगू माय. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.